सुप्रभात सज्जन श्रोते हो, आजचं निरूपण आहे ज्याचं शीर्षक निरपेक्ष जीवन अर्थात गुणातीततेत वर्तणे. निरपेक्ष जीवन अर्थात गुणातीततेत वर्तणे म्हणजे सत्व रजतम या त्रिगुणांच्या पलीकडे वर्तन ठेवणे म्हणजेच निरपेक्ष जीवन. तर आता पाहूया निरपेक्ष जीवन अर्थात गुणातीततेत वर्तणे. भगवद्गीतेमध्ये चौदावा अध्याय आहे गुणत्रय विभाग योग, त्यामध्ये पंचवीसवा श्लोक आहे तो असा आहे, मानापमानयोस्तुल्य स्तुल्यो मित्रारिपक्षयोः सर्वारंभ परित्यागी गुणातीत स उच्यते. अर्थात मानापमानी जो ना लक्षी सदा सर्वत्र उदासीन जो शत्रुमित्र अभेदी समदृष्टीचा स्वार्थी कर्मारंभना करी ऐसा नित्य सदाचरणी राहे जो गुणातीत भूषण स्वगौरवी. म्हणजे मान मान आणि अपमान यांच्याकडे जो लक्ष देत नाही आणि सदा सर्वत्र उदासीन भावाने म्हणजे उतासीन म्हणजे उच्च भावाने जो नेहमी वर्तत असतो तो कधीच मान अपमानाकडे लक्ष देत नाही. शत्रू मित्र अभेदी आणि शत्रू मित्र यामध्ये तो भेद करत नाही असा समदृष्टीचा असणारा तो स्वार्थी कर्मारंभना करी असा जो माणूस असतो तो स्वार्थमूलक कर्माला सुरुवातच करत नाही किंवा स्वार्थमूलक कर्म त्याच्याद्वारे घडतच नाही. ऐसा नित्य सदाचरणी राहे जो, असा जो नेहमी सत आचरण करणारा असतो गुणातीत भूषण स्वगौरवी, तो गुणातीत या भूषणाने किंवा किंवा या गुणातीत या अलंकरणाने गुणातीत या सद्गुणाने स्वतःचाच गौरव करतो. म्हणून मानापमानयो स्तुल्यस्तुल्यो मित्र हरिपक्षयोः सर्वारंभ परित्यागी गुणातीत स उच्यते. गुणत्रय विभाग योग अध्याय चौदा गीतेतील पंचवीसवा श्लोक, याचा अनुवाद मानापमानी जो ना लक्षी सदा सर्वत्र उदासीन जो शत्रुमित्र अभेदी समदृष्टीचा स्वार्थी कर्मारंभ ना करी ऐसा नित्य सदाचरणी राहे जो गुणातीत भूषण स्वगौरवी. आता याच अर्थाचा गाथेतील दहाशे सत्याऐंशी क्रमांकाचा अभंग पहा. आम्ही न देखो अवगुणा पापी पवित्र शहाणा अवघी रूपे तुझी देवा वंदू भावे करू सेवा मज भक्ती सवे चाड नेणे पाषाण धातू वाड तुका म्हणे घोटी विष अमृत तुझसाठी.
तुकाराम महाराज म्हणतो, हे देवा, आम्ही गुण अवगुण पाहत नाही, पापी पवित्र शहाणा वेडा पाहत नाही, कारण अवघी रूपे तुझी देवा, सर्व तुझीच रूपे आहेत. त्या कारणाने गुण अवगुण, पापी पवित्र, शहाणा वेडा ही सर्व जनरूपे म्हणजे तुझीच रूपे असल्यामुळे त्या जनतेलाच आम्ही देव सम समजतो, त्यालाच अत्यंत भावाने त्याचीच पूजा करतो आणि जनसेवा हीच देश जनसेवा हीच देवसेवा समजून आम्ही वागतो. पुढे तुकाराम म्हणतो, मज भक्ती सवे चाड नेणे पाषाण धातू वाड. मला फक्त हे भग हे भगवंता तुझ्या भक्तीची चाड आहे, त्याच्याशीच देणं घेणं आहे. माझ्यासमोर दगड आहे, धातू आहे, जड आहे का चित आहे, याचा फरक माझ्या दृष्टीने महत्वाचा नाही. तुका म्हणे घोटी विष अमृत तुझ्यासाठी, परमेश्वरा तुझ्यासाठी विष असो अमृत असो कसलाही घोट तुझ्यासाठी घ्यायला मी तयार आहे. म्हणून आम्ही न देखो अवगुणा, पापी पवित्र शहाणा, अवघी रूपे तुझी देवा, बंधुभावे करू सेवा, मज भक्ती सवे चाड नेणे पाषाण धातू वाड, तुका म्हणे घोटी विष अमृत तुझसाठी. तर गीतेतील गुणातीततेचा भाव आणि अभंगातील गुणातीततेचा भाव आपण पाहून झाला. आता हाच भाव मेघवृष्टीमध्ये पान दोनशे एकोणपन्नास वर आहे आणि आत्मोपनिषदमध्ये पान शंभर पानावर आलेला आहे आणि त्या काव्याचं नाव आहे सहज समज सतत संत. म्हणजे सहज बरोबर जन्माला येते, समज समत्वात जन्माला येते, सतत संत म्हणजे संत आहेत ते सातत्याने त्यांच्या बरोबरच जन्माला समत्व येते, म्हणजे सहजपणे समज घेऊन संत जन्माला येतात. संतांचा जन्मच मुळी सहजासहजी त्यांच्या बरोबरच समज समत्व घेऊन आलेला असतो. म्हणजे सहज सहजायते, समज समत्व जायते. संत मुळी स्वतःबरोबर येतानाच समत्व घेऊन आलेले असतात. अशा अर्थी सहज समज सतत संत असं ते काव्य आहे. त्याचा प्रथम गद्यार्थ पाहू आणि मग पद्य पाहू, म्हणजे हे निरूपण पूर्ण होईल. जे सातत्याने जन्माला येतानाच बिलकुल अनायासे समत्व होऊन येतात असे संत, की जे नित्यत्वाने साक्षीत्वात राहतात आणि ज्यांचा अंत लागत नाही, ते सरळ भावात शांतीत अत्यंत दक्षतेने भलेपणे साधुत्वाने असतात, ते साधू तुम्हाला तुमच्या जीवनात भेटोत. जे द्वेष त्वेष भेद यापासून मुक्त असतात, जे नेहमी हेतुरहित जीवन जगत असतात, त्यांच्या अंतःकरणातून सर्वाप्रती प्रेम करुणा आपुलकी नित्य प्रवाहित असते, असे संत तुम्हाला जीवनात भेटो. पुढे.
जे सुखदुःखाच्या पलीकडे किंवा त्यापासून अलिप्त असतात त्यांची वाणी नेहमीच निर्मल, निष्कपट, मृदू, मुलायम असते. ज्यांच्या मुद्रेवर हास्य विलसत असते व जे टवटवीत सतेज प्रसन्न दिसतात असे संत साधू तुम्हाला जीवनात भेटोत. जे सदोदित गोड आशीर्वाद देतात, जे संसार भोग यातनापासून सर्वांना मुक्त व बंधरहित करतात, जे स्वतः केवळ असतात किंवा उपाधी रहित असतात आणि आपल्यासारखे इतरांनाही उपाधी रहित म्हणजे कैवल्यात राखण्यासाठी प्रयत्नशील असतात, असे साधू संत तुम्हाला जीवनात लाभोत. तर आता ते पद्य नीट पहा. सहज समज सतत संत नित्य साक्षी स्थित अनंत, साधू सरळ शांत दक्ष भेटो तव जीवनात. सहज समज सतत संत द्वेष त्वेष भेद रहित सदा सतत हेतुरहित करुणामृत सदा झरत भेटो तव जीवनात. सहज समज सतत संत सुख दुःख सदा अतीत निर्मल मृदु भाष सतत हास्य भाव टवटवीत भेटो तव जीवनात. सहज समज सतत संत सदा मधुर आशीर्वच मुक्त करीत बंधरहित कैवल्यची दे अविरत भेटो तव जीवनात. सहज समज सतत संत. तर गीतेतील गुणातीत भाव वर्णिलेला आहे चौदाव्या अध्यायात. तोच बघायला गेलं तर दहाशे सत्याऐंशी अभंगामध्ये गाथेमध्ये वर्णिला आहे आणि तोच थोड्या फरकाने साधू संतांचा समत्वाचा जो भाव आहे तो मेघवृष्टीमध्ये पान दोनशे एकोणपन्नास आणि दोनशे पन्नास वर किंवा तेच काव्य आत्मोपनिषदच्या पान शंभर वर आहे. तर बघायला गेलो तर गीता असो, गाथा असो अथवा मेघवृष्टी असो, काळाच्या दृष्टीने त्यात भरपूर अंतर असलं तरी सुद्धा गीता, गाथा आणि मेघवृष्टी याच्यात काळाचं अंतर असेल तरी समत्वाचं पाहू जाता तिथे एक आणि एकच निरूपण आहे. म्हणजे काळाचं अंतर असून सुद्धा समत्वच वर्णिलेलं आहे. अशा अर्थी गीतेतला, गाथेतला आणि मेघवृष्टीतला भाव जो आहे तो समत्वाचा आहे. समत्वाचा भाव असून सुद्धा काळात अंतर आहे, म्हणून सतत वरच्यावर हा किंचित नारायण म्हणत असतो की गा की गीता असो, गाथा असो, मेघवृष्टी असो, खरं तर यात काळाचं अंतर आहे, पण तू जिथे समत्व आहे तिथे काळ राहतच नाही. म्हणून विनोदाच्या पद्धतीने म्हटलेलं आहे की गाथा, गीता आणि मेघवृष्टी हे केवळ आणि केवळ समांतर आहेत, म्हणजे खरं तर यात अंतर नाही, काळाचं अंतर असलं तरी सुद्धा काळाचं अंतर तांत्रिकदृष्ट्या मान्य केलं तरी जिथे समत्व आहे तिथे अंतर नसतं. म्हणून तरी सुद्धा काळाचं अंतर तांत्रिकदृष्ट्या मान्य करून गाथा, गीता आणि मेघवृष्टी हे समांतर आहेत. त्याचा एवढाच अर्थ आहे, तुम्ही कुठल्याही काळात कधीही जन्माला या, तुमच्यामध्ये जर समत्वाचा गुण असेल तर स्वाभाविकपणे कृष्ण असो, तुकाराम असो, अरुण असो, महेंद्र असो, नारायण असो, जर समत्वाचा गुण असेल तर गीतेतलं गुणातीतत्व, गाथेतलं गुणातीतत्व आणि आजचं कलियुगातलं गुणातीतत्व हे काळाच्या अंतराने दूषित होत नाही. गुणातीत असतो तो निश्चितच गुणातीत असतो आणि असं गुणातीत असणं हेच खरं निरपेक्ष जीवन. म्हणून निरपेक्ष जीवन अर्थात गुणातीततेत वर्तणे या शीर्षकाचं आजचं निरूपण इथेच आवर्त घेतो. अस्तु, धन्यवाद. शुभ दिन, शुभेच्छा.